नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धाचे ढग जमा होऊ लागलेले आहेत आणि या युद्धाच्या खबरा आपल्याकडचे खबरीलाल देऊ लागलेले आहेत. एकूणच बातम्यांचं रूप बघितलं तर व्हिडिओ गेम मधल्या एकूण विषयांना अगदी युद्धाचे दृश्य म्हणून दाखवणं चाललंय. लोकांना भीती वाटू लागली आहे, काय होईल असा प्रश्न निर्माण पडलाय. बरेच जण घाबरतायत, बऱ्याच जणांना फार छान वाटतंय, बरेच जण भंजाळल्यागत बोलतायत. त्या भंजाळल्यागत बोललेल्यांच्या वरती आपण स्वतंत्रपणे व्हिडिओ करणार आहोत, पण युद्धाची वस्तुस्थिती काय चालली आहे, काय होतं आहे हे समजणं आवश्यक आहे. त्यामुळं उगाचच कोणतीही खोटे दृश्य नको, कोणती चित्र नको, काही नको. जे ओरिजिनली घडतंय ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा पाकिस्तान काय करतोय हे आपण समजून घेऊया आणि हे ग्राफिक्स मधून समजून घेऊ, उगाचच कुठल्याही दृश्यातून नको. पाकिस्तानकडून सतत आगळीक होती आहे. म्हणजे या सगळ्या कलहाची सुरुवात झाली ती पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्यापासून. भारतीय पर्यटकांना धर्म विचारून मारल्या गेलं. भारतानं बदला घेण्याचं नक्की केलं. नऊ ठिकाणी दहशतवादी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केला. या स्ट्राईकमध्ये शंभरच्या वर लोक मारले गेली. साहजिक होतं पाकिस्तानकडून याचं उत्तर मिळेल. पाकिस्ताननी याच्यावर चिडून जाऊन कारवाया सुरुवात केल्या. त्यांचं फतेह एक नावाचं एक क्षेपणास्त्र आहे, त्या क्षेपणास्त्राच्या माध्यमातून भारतावर हल्ले सुरू केले. सगळ्यात पहिला खेळला तो रडीचा डाव. भारताच्या सीमेवरती एल ओ सी प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरती कारवाया करायला सुरुवात केली, गोळीबार करायला सुरुवात केली. आणि याच्यानंतर जर काय केलं असेल तर भारतावरती ड्रोननं हल्ले करायला सुरुवात केली. या सगळ्यामध्ये जम्मूच्या एअरबेसवर पाकिस्तानने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मी प्रयत्न केला हा शब्द वापरतोय, हल्ला केला यासाठी म्हणतोय, म्हणत नाही की जर खरंच त्यांना नुकसान करायचं असतं करू शकले असते, करायचं असतं नाही, करायचं होतच, करू शकले असते तर ते पडलं असतं, तसं नाही घडलं. कुठे कुठे हल्ला केलाय जरा ग्राफिक्स मधून बघू. जम्मूच्या एअरबेसवर हल्ला केलाय, पठाणकोटच्या आपल्या तळावरती हल्ला केलाय, श्रीनगरच्या तळावरती हल्ला केलाय, अमृतसरमध्ये पाच ड्रोन अमृतसरच्या तळावरती टाकण्याचा प्रयत्न केलाय. पण या सगळ्या हल्ल्याला भारताच्या एल सेव्हन्टीन या डिफेन्स गनने परतावून लावलाय. पाडलेत ते सगळे ड्रोन पाडलेले आहेत. पाकिस्तानला एकही ड्रोन या देशामध्ये टाकून इथलं नुकसान करता आलेलं नाही आहे.
चकमकीमध्ये नुकसान झालंय. चकमकीमध्ये सीमावर्ती गावामध्ये हातगोळे टाकलेत, त्याच्यामुळं घरा घरं पडलीत, आमचे काही जवान शहीद झालेत, दुर्दैवाने महाराष्ट्रातील दोन जवान शहीद झालेत आणि हे सगळं घडतंय. नियंत्रण रेषेवरती पाकिस्तान गोळीबार करतोय, तो कुठे कुठे करतोय तेही बघा. उरी, पूंछ, राजौरी, उधमपूर, अखनूर या ठिकाणी ड्रोनने हल्ले केलेत. अर्थात भारताने हे सगळे ड्रोन हल्ले परतावून लावलेत. आकड्यात बघायचं असेल तर तीनशे ते चारशे ड्रोननी पाकिस्ताननी आतापर्यंत भारतावरती आक्रमण केलेलं आहे. तीनशे ते चारशे ड्रोन. पाकिस्तानचं दुर्दैव आहे आणि आपला पराक्रम आहे की हे सगळे ड्रोन भारताने पाडलेले आहेत. आता मी जे काही तुम्हाला दाखवणार आहे ते अधिकृतरित्या प्रेस कॉन्फरन्समध्ये परराष्ट्र मंत्रालयाच्या लोकांनी सांगितलेली आणि दाखवलेली माहिती आहे. काही क्षण ते बघून घ्या.
भारतीय सशस्त्र बल सशस्त्र बल पूर्ण परिचालन तत्परता की स्थिति में है। अभी तक सभी शत्रुतापूर्ण कार्रवाइयों का प्रभावी ढंग से सामना कर उपयुक्त जवाब दिया गया है। आखिर मैं आपको कुछ वीडियो दिखाना चाहती हूँ जहां पर इंडियन आर्मी के वेपन्स एल ओ सी पर पाक के एसेट्स को ध्वस्त करते नजर आ रहे हैं। स्क्रीन में आप देख सकते हैं इस वीडियो को।
पाहिलं, हे होत आहे. आता भारताने काय केलंय हे समजून घेऊ. म्हणजे त्यांनी हल्ले केले, तीन चारशे ड्रोन वापरले, असं झालं नाही. आता भारताने काय केलंय हे समजून घेऊ. आता भारताने चार हवाई स्थळं जे आहेत त्याला उद्ध्वस्त केलंय. चार हवाई स्थळांना. हवाई स्थळ उद्ध्वस्त करायसाठी जाऊन विमानावर टाकलं, घरं पाडली, बिल्डिंगी पाडल्या म्हणजे हवाई तळ उद्ध्वस्त होतो असं नाही. धावपट्टी असते ना, ती संपवली की संपला कार्यक्रम, कारण सगळा मुख्य भाग तोच असतो. कुठे कुठे आहे? रहीम नावाची धावपट्टी बेचिराख केली आहे. रावळपिंडीतल्या नूर खान नावाच्या हवाई तळाला संपवून टाकलाय. मुरीद आणि सुकूर या ठिकाणी हल्ले करून भारताने तिथल्या तळांना उद्ध्वस्त करून टाकलाय. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सियालकोट इथे तुनी नावाचा एक दहशतवादी स्थळ होतं, त्यालाही उद्ध्वस्त करून टाकलाय. म्हणजे मुख्य ठिकाणी हल्ले करून भारताने याला उद्ध्वस्त करायचं ठरवलंय. तुम्ही म्हणाल धावपट्टी उद्ध्वस्त केल्यानं काय होईल?
कोणीही शहाणा असेल तर तो तपासून बघेल की जिथे जिथे पाकिस्तानची अण्वस्त्र ठेवलेली आहेत आणि ती विमानाने वाहून नेण्याची तयारी करता येऊ शकेल अशा प्रत्येक ठिकाणी हे हल्ले झालेले आहेत. आणि या हल्ल्यामुळं पाकिस्तानला त्या तळावरून आता हवाई वाहतूक करणं अवघड होणार आहे आणि पुढच्या सगळ्या गोष्टी सुद्धा भारताच्या रडारवर येणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं की भारत जे हल्ले करतंय, जिथे जिथे कुठे उद्ध्वस्त करतंय ते ठिकाण भारताच्या पुढच्या सगळ्या समस्या दूर करणार आहे. त्यामुळं याविषयीची विनाकारण ती धडाधड व्हिडिओ गेमवाली माहिती घेऊन अस्वस्थ होण्याऐवजी लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या लष्कराचं मनोबल वाढवायचं आहे. खोटी माहिती सांगून उगाचच मोठमोठ्या अपेक्षा व्यक्त करायच्या नाही आहेत. आपल्या लष्कराचं मनोबल वाढलं पाहिजे. काही मूर्ख आहेत की जे काही बरळत राहतात, त्या बरळणाऱ्यांकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. आणि सरकारचं विशेष करून अभिनंदन करतो की आपलं लोक वाचतात, आपलं लोक बघतात, म्हणून चुकीची माहिती सांगून जे भारतीय सरकारला, लष्कराला बदनाम करतायत अशा लोकांवरती आपण बंदी लादण्याचे जे प्रयोग करत आहात ते उत्तम आहेत, ते प्रयोग झालेच पाहिजेत. कोणी अगदी sushil kulkarni का असेना, bhau torsekar का असेनात किंवा अजून कोणी का असेना, आमचे आवाज जर भारतीय व्यवस्थेच्या विरोधात उठणार असतील तर ते बंदच झाले पाहिजेत. कारण या देशाच्या विरोधात उठणारा आवाज बंदच केला पाहिजे, तो उठलाच नाही पाहिजे, खास करून या स्थितीमध्ये. देशामधले आपले विमानतळ बंद आहेत, जवळपास बत्तीस विमानतळावर बंधनं लादण्यात आलेली आहेत, ती नागरी वाहतुकीसाठी बंद केलेली आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी या सुरक्षिततेसाठी केलेल्या आहेत. युद्धाचे या पुढच्या काळातले जे काही अपडेट असतील ते सुद्धा तुमच्याकडे घेऊन येऊ, पण हेच अपडेट व्यवस्थित आहेत हे लक्षात ठेवा. कोणतीही अक्रस्ताळी माहिती देऊन जमणार नाही, तर आपल्याला वास्तविक आहे तेच सांगावं लागेल. त्यासाठी बघत राहा Analyser. नमस्कार.